देशाची नेत्रदीपक प्रगती नरेंद्र मोदी करत आहेत आणि राज्याचा वेग शिंदे, फडणवीस, अजित पवार वाढवत आहेत. बहुजनांच्या हितासाठी सत्तेमध्ये असले पाहिजे हा विचार करत आम्ही एनडीएमध्ये सहभागी झालो, अशी माहिती sunil tatkare यांनी पेण इथं दिली. मोदींनी तळागाळातील लोकांच्या मनात रुजवलेलं प्रेम आहे. थेटपणानं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये भारत सरकारचे आणि सहा हजार रुपये राज्य सरकारचे असे बारा हजार रुपये जमा होत आहेत. व्यक्तिगत महिला लाभार्थ्यांसाठी नमो नारी अभियान सुरू असल्याचं ते म्हणाले. महिलांना पन्नास लाख रुपयांपर्यंतचं कर्ज घेताना पस्तीस टक्के सबसिडी दिली आहे. माझ्या ग्रामीण भागात काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये नळाद्वारे पाणी योजना नेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारनं घेतला. आज प्रगतीपथावर विकास कामं होताना दिसतात, असंही sunil tatkare म्हणाले. ही लढाई केवळ sunil tatkare विरुद्ध अनंत गीते एवढी सीमित नाही. ही लढाई महाविकास आघाडी विरुद्ध महायुती आहे. ही लढाई एनडीए विरुद्ध इंडिया आघाडीची आहे. ही लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध नसलेला चेहरा अशा आघाडीची असल्याचं ते म्हणाले.